नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन आणि सायली इतके रडत असतात, त्यांचं कोणीही काही ऐकत नाही. रविराज अर्जुनला म्हणत असतात, काय रे अर्जुन, ही तर मुलगी बाहेरची आहे सोड, पण तुला थोडी लाज वाटत नाही का रे? काय वागलास तू? मी तर तुला किती चांगला वकील समजत होते आणि तू काय निघालायस रे? माझी मुलगी मला बरोबर सांगत होती, तिचं ऐकलं नाही, मी गप्प बसवलं तिला, पण तिचंच आज खरं झालं, असं रविराज म्हणत असतात. अर्जुन म्हणतो, काय सिनियर, तू इतकंच ओळखलंस का मला? आणि ह्यात ही गैरफायदा ही प्र प्रिया घेत असते, तिने सगळ्यांना त्यांच्या विरोधात कान भरवत असते. अर्जुन का असं केलास रे अर्जुन तू? बघ ना मामा मामींकडे ते किती चांगले लोक आहेत आणि माझी पूर्ण आजी, तू का हा विचार केला नाहीस? आणि त्यानंतर इकडं मधुभाऊंना असं वा खूप वाईट वाटत असतं की सायली असं का वागली? ती म्हणत असते, हे बघ सायली, तू माझ्या घरच्यांशी असं खेळू शकत नाही, कुठं पण जाशील ना तुझं तू सुखात राहा, फक्त आम्हाला सोडून जा, असं ही प्रिया नाटक करत असते. मग आता कल्पना म्हणत, झालं ते झालं, आता पुढं काय, तू कुठे जाणार आहेस? सायलीला इतकी रागवत असते, काय डि डिवोर्स झालेली मुलगी म्हणून जाणार आहेस की कुमारिका म्हणून झाले जाणार आहेस की नवरा सोडलेली बायको की बायकोला नवऱ्याला सोडून आलेली बाई? असं म्हणल्यावर सगळे इतके टेन शॉक होतात की आता कसं व्हायचं. हे शब्द मधुभाऊंना ऐकू वाटत नाही, म्हणून मधुभाऊंना जरा चक्कर आल्यासारखं वाटत असतं, ते खाली पडतात. मग सायलीला सायली खूप घाबरते मधुभाऊंना काय झालं म्हणून. मग सायली त्यांच्यासाठी पाणी आणायला जाते. मग मधुभाऊ तिच्या हातातून काहीही घेत नाही. मधुभाऊ, मी तुमच्या चांगल्यासाठीच केले हो मधुभाऊ, तुम्ही सोडून यावं म्हणून मी असं केलं आहे. असली कसली ग तू, मी मा माझ तुझा आरोप माझ्यावर ढकलतेस की काय, असं मधुभाऊ म्हणतात. तिकडं पूर्ण आजीचा राग अनावर झालेला असतो. ती म्हणत असते, तुम्ही बाप लेकीना दोघी मिळून आमच्या कुटुंबाला लागलेली कीड आहात, कीड. असं म्हणल्यावर दोघांनाही इतकं वाईट वाटत असतं. मधुभाऊ पूर्णाजीच्या पाया पडून माफी मागतात. मग ह्यात आणि परत ह्या प्रियाचा डाव चालू झालेला असतो. प्रिया म्हणते की मधुभाऊ, ह्यात तुमचा पण सामील होता की काय? त्यावर अर्जुन म्हणतो, तन्वी गप्प बस, तोंडाला येईल ते बडबडू नकोस, मधुभाऊंना यातून काही माहीत नाही, असं म्हणत असतात. त्यावर सगळे म्हणतात, तन्वीला काही बोलायचं नाही आहे अर्जुन तू. रविराजसुद्धा म्हणतात, माझ्या मुलीला काही बोलायचं नाही रे तू, माझ्या मुलीला काहीही बोललेलं मी खपवून घेत नाही. त्यावर आता अर्जुन आणि सायली बिचारे दोघे इतके रडत असतात. मग ही कल्पना म्हणते, आता तुला घरात ठेवणार नाही मी, चल बाहेर, म्हणून तिला हकलून देते सायलीला. अर्जुनसुद्धा तिच्यासोबत जाणार असतो, पण सायली त्याला नकार देते. मग आता येणाऱ्या भागात मधुभाऊ सायलीला घेऊन गेलेले असतात.
चैतन्य आणि कुसुम दोघे मिळून सायली अर्जुनचं गैरसमज दूर करून, सगळ्यांचं गैरसमज दूर करून एकत्र आणतात. अर्जुन सायलीचा संसार पुन्हा उभा करतात, छान दोघे राहतात आणि त्यात प्रियाचं काहीतरी कारस्थान सु सुरूच असतो. बघूया आता येणाऱ्या भागात प्रियाने काय कारस्थान करतील आणि अर्जुन सायली यांना सगळे स्वीकारून परत घरात घेतील का? अर्जुन सायलीचं लग्न आता थाटामाटात कुसुम आणि चैतन्य करून देतील का? बघूया. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट्स येत राहतील, डेली रोज नवीन अपडेट येत राहतील, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.